कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, खानदेश या भागातील आदिवासी क्षेत्राबाहेरील सर्वसामान्य जनतेवर होत असलेला अन्याय, दुजाभाव दूर करून कायदेशीररित्या न्याय मिळवून देण्यासाठी कॅनन लीगल फर्मची कोल्हापुरात सुरुवात केली आहे. योग्य त्या कायदेशीर मार्गाने जमातीचे दाखले मिळवून देणे, जात वैधता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी कायदेशीर मार्गाने प्रयत्न करणे, अनुसूचित कर्मचाऱ्यांवर अधिसंख्य पदावर वर्ग करणे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन देण्यास होत असलेला विलंब अशा सर्व प्रकारच्या अन्यायाला कायदेशीर मार्गाने न्याय मिळवून देण्यासाठी कॅनन लीगल फर्मची सुरुवात कसबा बावडा, कोल्हापूर येथील रमणमळा परिसरात सदर फर्म सुरू करण्यात आले आहे. कोळी जमातीचे अभ्यासक डॉक्टर मनोहर कोळी व औरंगाबाद येथील मुंबई उच्च न्यायालयाचे ख्यातनाम वकील ॲडव्होकेट मोहनीश थोरात यांच्या सहकार्याने सदर फर्म सुरू करण्यात आले आहे. याचा लाभ जमात बांधवांनी घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. याप्रसंगी रमेश शंकर कोळी, भगवान कोळी, मारुती कोळी, नारायण कोळी, अंगद भोजे, श्रीधर कोळी, लक्ष्मण तराळ, DA Koli, Hambirrao Sankpal, Maruti Koli, Dilip Shirdhone उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी चंद्रकांत माने.